तुम्हाला त्याचे काही सत्कार करायची इच्छा आहे का? पण त्यांना तुमच्या गावात यायची इच्छा आहे का प्रतापरावांना? काहीच नाही ना. मी सांगतो ना, प्रतापराव जाधव नावाचा माणूस देशाचा पंतप्रधान जरी झाला तरी या जिल्ह्याचं काहीच भलं होणार नाही, काहीच नाही. अहो ते आता तरी मायामुळे फिरू राहिले, नाही तर दर पंचवार्षिकलाच यायचे संदीपराव. म्हणजे आता आले की पुढच्याच पंचवार्षिकला यायचे. पण त्या याच्या ध्यानात आलं अमोलराव, त्या याच्या ध्यानात आलं की रविकांत तुपकरचा झटका मोठा बसलाय, त्याच्यामुळं आपल्याला आता फिरावं लागेल. पण फिरते का असं तुम्हाला तुमच्या लोकांमध्येच फिरतात ते, काम काहीच नाही. ते आता टक्कल पडलं तुमच्या गावांमध्ये.